शिवसेना सिसोदिया भारतीय जनता पार्टीचा जवळजवळ मी चाळीस वर्षापासूनचा कार्यकर्ता आहे प्रत्येक वेळेस पक्षाने जो आदेश देईल ज्याप्रमाणे पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही वागत गेलेलो आहे वेळोवेळी माझ्यावर अन्याय झाला तरीही में तीन मागी मी तीन वेळेस उमेदवारी मागे घेतली पण ह्या वेळेस मी विचार करतोय की कुणासाठी उमेदवारी मागे घ्यायची जर प्रत्येक वेळी जर आयात उमेदवार येत असेल आणि स्थानिकच्या लोकाला जुन्या निष्ठावंत लोकाला जर न्याय मिळत नसेल त्यांच्या न्याय हक्कासाठी मी प्रभाग आठ ब मधून जो की भारतीय जनता पार्टीमध्ये असताना काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसमध्ये जात असताना भारतीय जनता पक्षाचा ध्वज पायदळी तुडवून जो पक्ष प्रवेश करतो आणि त्याला जर काहीतरी आर्थिक व्यवहार करून जर पार्टी पक्षामध्ये घेत असेल आणि पक्षात घेऊन जर त्याला तिकीट देत असेल तर त्या उमेदवारच्या विरोधात माझी उमेदवारी पक्की आहे आणि मी निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून जनतेच्या समोर जाणार आहे निष्ठावंत कार्यकर्ता आणि नि डुप्लिकेट कार्यकर्त्याची जनता ओळखेल आणि मला भरभरून मतदान करेल मी जिंकल ह्या आशेवर मी भारतीय जनता पार्टीतर्फे आमचं एक स्वतंत्र पॅनल तयार केलेलं आहे अपक्षांचं त्या मार्फत आम्ही प्रभाग आठ ब मधून निवडणुकीला सामोरे जाणार आहोत जर भारतीय जनता पार्टी निष्ठावंत कार्यकर्ते जर आघाडी झाली नमो आघाडी ह्या नावाने आघाडी निर्माण करून आम्ही भारतीय जनता पार्टी निष्ठावंत गट म्हणून आम्ही महानगरपालिकेला निष्ठावंत जे कोणी जे कोणी आता जे पदाधिकारी आहेत ज्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पक्षविरोधी कारवाया केल्या तेच आता सध्या प्रमुख आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली हे इलेक्शन नाव सांगायचे का सगळ्यांना नाव माहिती कोण आहे आता प्रमुख कोण आहे निवडणूक प्रमुख कोण आहे वेळोवेळी निवडणूक प्रमुख ठरला असताना वेळेस निवडणूक प्रमुख का बदलला त्यांचे त्यांनी उत्तर द्यावं त्यांना आर्थिक व्यवहार करता म्हणून त्यांनी निवडणूक प्रमुख पद आपल्याकडे स्वतःकडे ठेवून घेतलं आणि मनमानी करून एका एकाच ह्याच्यामध्ये दोन दोन कॅटेगरी एकाच जातीचे दोन दोन उमेदवार दिले कशासाठी केलं हे जवळ जवळ सत्तावीस ते अठ्ठावीस उमेदवार एकाच जातीचे असताना माझ्याकडे ऐन वेळेस उचलून आणून उमेदवार उमेदवार दिली आणि मी एबी फॉर्म येईल म्हणून वाट बघत बसलोय दुसऱ्या उमेदवाराला उमेदवार दिली त्याची उमेदवारी फायनल केली हे, हे तुम्हाला सगळ्या पत्रकाराला माहित आहे ह्याचा निवडणूक प्रमुख कोण आहे ह्याचा सूत्रधार कोण आहे आर्थिक व्यवहार कसा झाला आमचे मागच्या आम वेळेसचे नगरसेवक नाव यायला गावरायची गरज नाही ना निवडणूक प्रमुख कोण आहे तुम्हाला माहित आहे आमच्या निवडणूक प्रमुख कोण आहेत ना संभाजी पाटील यांनी दबाव टाकून आणि निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलून त्यांच्या बगल बच्चाला उमेदवारी दिली जस्तेने आपापला